तर मंडळींनो, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या. मी सगळ्यांना सांगित होतो की आपल्या गावात काय चाललेलं काय हा? तेच स्वप्न आंबा फुटलं असतं. कुठं जन्मास आलेलं ना, माझ्याच वाटण्याला सगळं आली ना. ही माणसा गुतावली कशी? रामा, हा बघ काय झालं तर. तर आजच का तुम्ही? तुम्हाला अक्कल आहे काय? घरात कोण आलेला आहे? आपल्या इकडं कोणाला अक्कल आहे? काय करता हो तुम्ही? तुम्हाला काल काय सांगितलं? कोणी दारू खाऊन येऊ नका सांगितलं ना रे?
कोण पियालाय? पियाला कोण?
पण म्हणताय मी.
तुम्ही पियाले ना?
नाही.
हे केस कशाने जळलं का ना? हा वासान तुमच्या.
होय?
होय का थोबाड फोडीन? तुला काल काय सांगितलं? आपल्या गावात बालवाडीचं उच्चाटन करायचं आहे. म्हटलं कोणी दारू खाऊन येऊ नका. म्हटलं आपल्या गावाला 50. तुला मी काल
अरे गेला की काय? गेला?
तुला मी काल जिता आहेस ना रे? ए, उभ्या उभ्या मेलास? जिता आहेस ना? मग बावल्या आले बघतोस कुठं? चंद्रयान दिसतंय तुला?
नाही.
बापूस गेलाय त्याच्या आयशीला टाटा करतोय. मग माझीकडे बघ ना, वर कुठे बघतोस? अभिनय काय तुझा चाललेला आहे? माझीकडे बघ. तुला काल काय सांगितलं? आपल्या गावात बालवाडीचं उच्चाटन आहे बोललो. परत मेलास काय? तिरकुटा लावीन डोळ्याला, अशी ताट करून ठेवीन मी, तू देणार नाही अजिबात. तुला काल 100 रुपये दिले. तुला काल सांगितलं दुकानदार उघडा असेल तर 100 रुपयाचं फरसाण आण. मीटिंगला इथं हातावर चिमटी चिमटी द्यायला होईल सांगितलं. ऐक ना, अरे काय चाललेलं काय आहे? बोलणार आहे.